sarpanch santosh Deshmukh यांचं अपहरण आणि त्यानंतर त्यांची केलेली हत्या या प्रकरणामध्ये तुरुंगात शिक्षा भोगत असलेला वाल्मिक कराड याची अडचण आता वाढण्याची शक्यता आहे. कारण मुक्ततेसाठी, सुटकेसाठी त्याने जो कोर्टाकडे अर्ज केलेला होता तो अर्ज कोर्टाने आता फेटाळून लावलेला आहे. वाल्मिक कराड हा माजी मंत्री, राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्तीय विश्वासू व्यक्ती मानला जातो, ज्याच्यावरून सगळे आरोप झाले आणि मुंडेंना राजीनामा सुद्धा द्यावा लागलेला आहे. केवळ वाल्मिक कराड हा तुरुंगात नाहीये, तर त्याचे काही साथीदार आरोपी सुद्धा या प्रकरणामध्ये तुरुंगवास भोगतायत. पण आता कोर्टाने कराडला मुक्त करण्यास नकार देताना काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत. कोर्टाने काय म्हटलंय हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा कोर्टाने काय मांडला जो अत्यंत महत्त्वाचा आहे. कोर्ट म्हणतंय की प्रथमदर्शनी पुराव्यांच्या आधारावर वाल्मिक कराड हा संघटित गुन्हेगारी टोळीचा म्हणजेच सिंडिकेटचा सदस्य असल्याचं दिसतं, जो सतत बेकायदेशीर कृत्यामध्ये सहभागी होता. सिंडिकेट हा शब्द कोर्टाने सातत्याने त्यांच्या बोलण्यामध्ये आला, म्हणजेच सतत हा बेकायदेशीर कृत्यामध्ये होता, अनेक गुन्हे त्याच्यावरती होते, तरीसुद्धा तो वारंवार गुन्हे करत होता. पण आमच्या समोर जे पुरावे आलेले आहेत त्या पुराव्यांच्या आधारावर आम्हाला तो संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य दिसतो आहे, असं महत्त्वाचं निरीक्षण हे कोर्टाने नोंदवलेलं आहे. एक उल्लेख सुद्धा कोर्टाने काय केला, कोर्टाने असं म्हटलं की दोन कोटींसाठी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांनी आवादा एनर्जी या कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या, या प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून त्यांनी मस्साजोगचे sarpanch santosh Deshmukh यांची हत्या केली. म्हणजे एक प्रकारे कोर्टाने ज समोर आलेल्या पुराव्यांचा आधार घेताना त्या खंडणीचं प्रकरण आणि त्यानुसार हत्येचं प्रकरण कसं लिंक्ड आहे याचा सुद्धा उल्लेख कोर्टाच्या कामकाजामध्ये केला. पुढचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की कोर्ट म्हणतोय साक्षीदारांची स्टेटमेंट्स म्हणजे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि फॉरेन्सिक हे सगळे पुरावे वाल्मिक कराड प्राथमिकदृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं दर्शवतं. म्हणजे सातत्याने हा मुद्दा या गुन्ह्यानंतर आलेला होता की ज्या पद्धतीने santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली, मग ते हत्यार कुठली वापरली गेली, मग फोटो कुणी काढले होते, मग कुणाकुणाला व्हिडिओ कॉल झाले, कुणाला व्हॉइस कॉल झाले, हे असंख्य पुरावे असा या प्रकरणामध्ये पोलिसांनी शोधून काढलेले होते. मग त्यामध्ये जसं कोर्ट उल्लेख करतोय, इलेक्ट्रॉनिक असतील, डिजिटल असतील, वैज्ञानिक असतील, फॉरेन्सिक असतील, या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर किंवा साक्षीदारांनी जे जबाब दिलेत, म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे गवा आहेत, चष्मदीद गवा आहेत, त्या आधारावरती आम्हाला वाल्मिक कराड हा या गुन्ह्यामध्ये सामील असल्याचं दिसतं किंवा ते पुरावे तसं दर्शवतायत असं सुद्धा कोर्टाचं म्हणणं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की वाल्मिक कराडवर वीस गुन्हे दाखल आहेत, त्यापैकी सात गुन्हे मागच्या दहा वर्षांच्या काळातले आहेत. यावरून असं दिसून येतं की वाल्मिक कराड हा बेकायदेशीर कारवाया सुरू ठेवण्यात सहभागी होता. म्हणजे सातत्याने अनेक वर्षांपासून त्याच्यावरती जे ज्या पद्धतीने गंभीर गुन्हे दाखल होत आहेत. त्यावरून एक लक्षात येतं की वाल्मिक कराड हा सातत्याने, कोर्टाने सतत आणि सातत्याने हे दोन शब्द अत्यंत महत्त्वाचे वापरलेत, ज्या जो पहिल्या पहिल्या मुद्द्यामध्ये सुद्धा मी ज्याचा उल्लेख केला की बेकायदेशीर कारवाई सुरू ठेवण्यात त्याचा कायम सहभाग होता असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. म्हणजे मागच्या दहा वर्षात सात गुन्हे त्याच्यावरती आहे आणि वीस गुन्हे आहेत म्हणजे त्याच्यावर एकूण सगळे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक, डिजिटल, वैज्ञानिक, न्यायवैद्यकीय पुरावे प्रथमदर्शनी असे दर्शवतात की त्या कंपनीने खंडणीची मागणी पूर्ण केलेली नाही आहे. म्हणजे आता ही ही बाब तर सार्वजनिकच आहे की आवदा कंपनीने खंडणी द्यायला नकार दिला किंवा त्याच्या अधिकाऱ्यांनी तशी तशी भूमिका घेतली, santosh देशमुखांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर हे सगळं प्रकरण घडलं. आता कोर्टाने सुद्धा त्याच पुराव्यांच्या आधारावरती हे सांगण्याचा प्रयत्न केला किंवा हे या हे दर्शवण्याचा प्रयत्न केला की कोर्टाने ती सॉरी माफ करा त्या कंपनीने खंडणीची मागणी ही पूर्ण केली नव्हती, कार कुणाची तर वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगची. पुढचा महत्त्वाचा मुद्दा कोर्ट काय नमूद करतोय की खंडणी प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि त्याच्या साथीदारांनी कट रचून अपहरण करून santosh deshmukh यांच्या हत्येचा गुन्हा केला. आता हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कोर्टाने एक प्रकारे ह्याचा उल्लेख करताना जे पुरावे समोर आलेले आहेत त्या पुराव्यांच्या आधारावरती असं वक्तव्य केलं की खंडणी प्र म्हणजे बघा आपण अनेक लोकांनी खंडणी आणि हत्या हे प्रकरण वेगवेगळं केलेलं होतं की हे इंटरलिंक नाही आहेत, पण ज्यावेळेला विधानसभेला विधानसभेमध्ये भाजपचेच आमदार सुरेश धस यांनी खंडणी आणि हत्या या प्रकरणाला एकत्र करूनच त्याचा तपास करावा अशी मागणी केलेली होती आणि त्यानंतर हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अटक करण्यात आली. हा मुद्दा सुद्धा कोर्टात उपस्थित झाला. त्यावेळेला न्यायाधीश म्हणतायत की santosh देशमुखांनी हस्तक्षेप केला म्हणूनच त्याच्या साथीदारांनी कट रचला, अपहरण केलं आणि त्यानंतर त्यांची हत्या केली. महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा काय कोर्ट सांगताय की वाल्मिक कराडच्या निर्दोष मुक्ततेसाठी व्याप्ती मर्यादित आहे आणि खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी कारणं देखील आहेत, म्हणून आम्ही त्यांची याचिका फेटाळून लावतोय. आता वाल्मिक कराडने मुक्ततेसाठी सुटकेसाठी कोर्टापुढे अर्ज केलेला होता. मकोका ज्या ज्या केसेस त्याच्यावरती सुरू आहे किंवा हत्येची प्रकरणं असतील तर त्यावेळेला कोर्टाचं म्हणणं असं आहे की त्याची निर्दोष मुक्तता करण्याची जी व्याप्ती आहे ती मर्यादित आहे, पण जर हा खटला जर पुढे चालू ठेवायचा असेल तर त्यासाठीची कारणं आमच्याकडे कारणं देखील आहेत किंवा भरपूर कारणं आहेत, त्यामुळं आम्ही त्याची ही याचिका फेटाळून लावतो आहेत. म्हणजे कोर्टाने सहा ते सात निरीक्षणं किंवा उल्लेख हे या प्रकरणामध्ये नोंदवलेले आहेत. या प्रकरणामध्ये सरकारच्या वतीनं किंवा देशमुख कुटुंबियांच्या वतीनं उज्ज्वल निकम हे बाजू मांडतायत. हल्ली तेच राष्ट्रपती नियुक्त खासदार झालेले आहेत आणि आरोपींकडून सुद्धा बाजू काही वकील मांडली मांडले जात आहेत. आता चार्जशीट दाखल झाल्यानंतर या प्रकरणाचा निकाल कधीपर्यंत येईल, कोर्टाचे वेगवेगळे पुरावे निकष साक्षीदारांचे जबाब नोंदवले जात आहेत, पण या प्रकरणामध्ये पुढे कशा पद्धतीने गोष्टी जातील, आरोपींना किती शिक्षा होईल किंवा वेगळा ट्विस्ट या प्रकरणाला येणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. पण सध्याच्या कोर्टाच्या या निरीक्षणांवर कोर्टाने जे म्हटलंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.